तेव्हा समजलं की इंजिनिअरिंगला फर्स्ट इयरला कम्प्युटरचं काहीच नसतं, <laughs> सगळं मॅथ्स वगैरे. तर मी कॉलेजला पण जायचो आणि 6 महिने मी हॉस्टेलमध्ये बसून राहिलो. काही मला यायचंच नाही, डिप्रेशन टाईप झालं होतं तेव्हा. आणि सगळे 6 सब्जेक्ट मी बॅक होतो फर्स्ट इयरला. आणि त्याच्यामध्ये मग संजू दादाला मी मेसेज केला होता की मी असं असं काम करतो, आपण काहीतरी करूयात. माझा प्लॅन कधीच नव्हता की म्युझिकमध्ये करिअर करू. हेच होतं की मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करेल किंवा चांगल्या कंपनीत लागेल. एवढं होतं की मी ह्याच फील्डमध्ये काहीतरी करेल. बट जेव्हा दादा मला भेटला, तो बोलला की म्युझिकमध्ये पण आहे करिअर. मला काहीच माहिती नव्हतं. मी फक्त त्याला शोकेस केलं माझं वर्क की मी हे करतो. आणि मी जेव्हा आठवीत होतो ना, आठवीत, तेव्हा माझं यूट्यूबला 20K subscriber होते.
ओ,
आणि पूर्ण म्हणजे कोणाला यूट्यूब माहिती पण नव्हतं तेव्हा. आणि तेव्हा
पण त्यावेळी काय तू कंपोज करायचास?
नाही, मी रिमिक्स करायचो सॉंग्स जे ऑलरेडी आहेत, जे खानदेशमध्ये जे सॉंग्स आहेत त्यांना मी रिमिक्स करून अपलोड करायचो.
अच्छा.
आणि मला माहितीच नव्हतं.
त्यातलं सगळ्यात हिट झालेलं कोणतं होतं जे तू
सगळ्यात हिट तर खूप झाले होते. हा एक सॉन्ग आहे खानदेशमध्ये, भाऊ मना सम्राट असं एक सॉन्ग आहे.
ऐकव?
नाही, मी बोलता नाही येत मला, मी प्रोड्युसर आहे.
तुला माहिती आहे?
नाही.
हां.
तर त्यापासून यूट्यूब चॅनल चालू झालं आणि ते गाणं एवढं व्हायरल झालं की ते यूट्यूबला मॉनिटाईज करून ठेवलं होतं मी, त्याचे पैसे यायला लागले आणि मला माहिती पण नाही. आणि एका महिन्यात 15,000 रुपये त्याचे अकाउंटमध्ये ॲड झाले आणि मी शॉक झालो <laughs> की पैसे आले तरी कुठून. आणि मला पप्पा एक पण रुपया देत नव्हते घरी, कारण की त्यांना माहिती आहे हा काही शिकत नाही, नुसता फिरतो. पण मी बाबांचे सगळे मला शिस्त त्यांनी लावली होती लहानपणापासून, तर मी कधीच वाईट या गोष्टींमध्ये कधी लक्ष नाही दिला. मग जेव्हा दादा भेटला तो बोलला की आपण सोबत करू काहीतरी, तू येऊन जा माझ्यासोबत. तर मी डायरेक्टच सोडून दिलं इंजिनिअरिंग, ड्रॉप करून दिलं आणि डायरेक्टच चाललो गेलो दादाकडे.
पण मग तुम्ही दोघांनी मिळून पहिलं कोणतं काम केलं?
जे पहिलं गाणं केलं ते अजून रिलीजच नाही झालं.
हा, रिलीज नाही झालं.
नाही झालं?
हां, पण एक मला माहिती होतं की मी ज्या टाईपचे कंपोज करायचो आणि ज्या टाईपचं म्युझिक माझ्या डोक्यात होतं ते मला भेटतच नव्हतं. आणि जे लोक करायचे ते खूप टॉपचे होते. लाईक मी लहानपणापासूनच त्या टाईपचे विचार करायचो, लहानपणापासून म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं तेव्हापासून. तर मला भेटतच नव्हते. आणि सडनली मी याचं म्युझिक ऐकलं, म्हटलं ह्याच्यासोबत आमचा दोघांचा कॉम्बो झाला म्हणजे 101% सक्सेस आहे. तर मी सगळ्यात मोठी टास्क तर माझ्यासाठी ही होती की ह्याच्या बाबांना कसं मनवायचं. तर त्यांना मी थोडे बांब फेकले, माझीच वाट लागलेली. नाही हो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही बघा थोड्या दिवसानंतर काय होतं. आणि ते म्हणजे आता देवाच्या घरी आहे, ते असते तर खूप त्याने प्राऊड फील केला असता.
पण मग तुमचं हिट झालेलं पहिलं काम कुठलं होतं?
सर, आमचे सगळेच गाणे हिट आहे. म्हणजे
नाही, पण पहिलं काय, म्हणजे जे पहिलं तुम्ही केलं होतं ते रिलीजच नाही झालेलं.
लव you ना यार म्हणून गाणं आहे, लव यू ना यार म्हणून गाणं आहे, लव यू ना यार.
हां,
त्याच्यानंतर छमिया गाणं केलं.
ऐकव ना मला थोडी थोडी त्याचे मुखडे ऐकव ना.
छमिया गाणं ऐकवतं. गेली तर गेली, तू येऊ नको परत, मला पण आता काही फरक नाही पडत. ट्रू लव तुझ्यासाठी टाइमपास, तुला काय वाटायचं मला नाही कळत. I know की तू इन्स्टाला फेमस, बॉयफ्रेंड गोरा तुझा just like a Sheamus. Best friend best friend बोलायची त्याला तो, आज तुझा बॉयफ्रेंड गजब रिलेशन है. बाबू तेरे बिना मर जाऊंगी, कुछ प्यार मैं कर जाऊंगी. इतना तेरा प्यार था मुझसे तो आज क्यों तेरा है बदला नजरिया. हाँ मेरी छमिया, क्या रह गई मेरे प्यार में कमियां. हाँ मेरी छमिया, बता देना जरा.
पण तुला म्हणजे आपण इतकं गोड गातो हे कळलं होतं?
मला वाटायचं मी जेव्हा बाथरूममध्ये मी गाणे म्हणायचो ना, तेव्हा मला वाटायचं की मी चांगला सिंगर आहे, पण बाथरूमच्या बाहेर आल्यानंतर नाही, मी जमिनीवर राहतो. <laughs>
नाही, मला आपला गुलाबी साडी गाण्याचा विषय चाललाय तर तोच विचारायचा आहे की जसं सुरुवातीला सांगितलं की अगदी घरात राहणाऱ्या बाईपासनं सेलिब्रिटीजपर्यंत सगळ्यांनी त्याच्यावर रील्स केले. कोणी रील केल्याचा तुला सगळ्यात जास्त आनंद झाला की अरे माधुरी दीक्षित आहे, अजून कोणी असं?
म्हणजे मी ना.